मंगळवारी संपूर्ण महाराष्ट्रात लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. अनेकांना अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. सोलापूर शहरातील महादेव विनायक गोटे यांच्या निवासस्थानी इको फ्रेंडली श्री गणेश बाप्पास घरीच नव्या कुंडीत भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. पुढील वर्षी येणारच हा निरोप घेऊन बाप्पा आशीर्वाद देऊन गेले. पर्यावरण प्रेमी आणि रक्षक कन्या शिवानी गोठे व चिरंजीव विनय गोठे यांच्या संकल्पनेतून हा गणेशोत्सव साजरा करण्यात आला. पहा हे सर्व फोटो.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.